शेती शिक्षण राजकारण क्रीडा मनोरंजन बातमी तुमची आमची सदैव आपल्या सेवेत महाराष्ट्र नमस्कार प्रकट मध्ये आपले हार्दिक स्वागत मी लावण्य होमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र बातमी तुमची आमची नागरिकांकरता व प्रभागातील विकासाकरता शिवसेनेत जाण्याचा निर्णय सचिन पोटे कौस्तुभ देसाई माजी नगरसेविका कस्तुरी कौस्तुब देसाई यांनी शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे शिवसेना जरी आम्हाला जरी नवीन असली तरी मला शिवसेनेच्या कामाची पद्धत माहीत आहे सर्वच टीम मला ओळखते असे सचिन पोटे म्हणाले तर मनसे पक्षातून आलेले कौस्तुब देसाई आणि त्यांच्या पत्नी कस्तुरी देसाई यांनी शिवसेना पक्ष जरी आम्हाला नवीन असला तरी आमचा निर्णय हा प्रभागातील नागरिकांसाठी घेतला आहे आमचे प्रतिनिधी शंकर जाधव डोंबिवली नक्कीच हे नवीन परिवार आहे आम्हाला सुद्धा हा निर्णय घेताना खूपच दर्पण घेऊन आम्ही हा निर्णय घेतलेला आहे असो आम्हाला अपेक्षा आहे की येत्या काळामध्ये जे इतके वर्षापासून आमची कामं रखडलेली आहे आमच्या जनतेची जे इच्छा आहे जी कामं त्यांना अपेक्षा आहे आमच्याकडनं ती पूर्ण करायची मला खात्री आहे ती या पक्षामध्ये मी आल्यानंतर हे नक्कीच पूर्ण होईल आज खर तर वीस वर्षानंतर आपलं त्या पक्षामध्ये संसार केला त्याचा निर्णय घेताना खूप जड जात होतं पण प्रभागाच्या हितासाठी आणि कार्यकर्त्यांच्या हितासाठी हा निर्णय घ्यायला लागला आणि आज अशी एक नवीन ऊर्जा भेटलेली आहे की आपलं जे प्रभाग मध्ये वर्ष काम होत नव्हतं कुठेतरी थांबाच अडचणी अडचणीत होते याला कुठे मार्गाला गेला आशा करतो आणि हा हा निर्णय घेतला आम्ही एकंदरीत काय नेमका पहिली पहिली गोष्ट म्हणजे कुठला प्रकार आलो नाही तुम्हाला कुठलं पद की येणाऱ्या महानगरपालिका मध्ये आम्ही भरघोस मत निवडून येऊ ही आम्हाला एक खात्री आहे आणि आल्यानंतर जो काय निधी लागेल जो काही कामासाठी जो अडथळा येते त्याच्यासाठी पूर्णपणे पाठिंबा सांगू असा सचिनजी <laughs> <laughs> होती शिवसेनेत प्रवेश केला आज काय काय नाही थोडा इमोशनल होतो आज पण मी जसं भाषणात सांगितलं की एखादी अरेंज मॅरेज असेल आणि ज्या वेळेस ती घरात जाते तर तिला सगळ्यांचा स्वभाव समजायला वर्षभर जातं पण मी राजकारणामध्ये मैत्री करणारा माणूस आहे मैत्रीमध्ये राजकारण नाही त्याच्यामुळे शिवसेनेतले शिवसेना असेल किंवा भाजप असेल किंवा मनसे असेल सगळ्याच पक्षात मी माझे संबंध चांगले ठेवले मैत्री केली मी राज राजकारण हे फक्त निवडणुकीच्या पंधरा दिवसापुरती करतो पाच वर्ष मी राजकारण करत नाही जेवढं आपल्याला संबंध चांगले ठेवते लोकांशी कारण कधी ना कधी कोणी ना कोणी कधीही उपयोगी पडत असतो आणि आपण सर्वसामान्य लोकांसाठी काम करत असतो त्याच्यामुळे माणूस की जपणं हा पहिला धर्म मी मानतो त्याच्यामुळे हे सर्व जे शिवसेना परिवार आहे ते ते जास्त माझ्यापेक्षा म्हणजे मी माझ्यापेक्षा ते जास्त आनंदित झालेत की मी आज शिवसेनेत प्रवेश केला त्यानंतर शिवसेना करने जो प्रयत्न मला करता येईल तुम्ही कल्याणपूर मध्ये जर समस्या बघितल्या तर सर्वात मोठी समस्या आहे चाळ आणि झोपडपट्टी म्हणजे अनेक वर्ष गेले पन्नास साठ वर्ष आली लोक इथे ड्रेनेज आणि गटार गटारांमधून पाईपलाईन गेले अशा परिस्थितीत राहतात पावसाचं पाणी अनेक घरात दर पावसात तुम्ही बघता पावसाचं पाणी जर मला असं वाटतं क्लस्टर योजना जी योजना महाराष्ट्र शासनाची आहे त्याच्यावर महानगरपालिकेचा पूर्ण अंकुश असणार आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांना चांगल्या सोसायटीत घर मिळणार आहे त्याच्यात सगळ्या सुविधा असणार आहेत मला असं वाटतं जर ती क्लस्टर योजना कल्याणपूर्वमध्ये आली तर निश्चितपणे कल्याणपूर्व खडकपाड्यापेक्षा जास्त विकसित होईल आणि प्रामुख्याने इथले जे रस्ते आहेत जे स्मार्ट सिटीमध्ये आपण ऐंशी मीटर ऐंशी फूट आणि साठ फुटाचे रस्ते आपण स्मार्ट सिटीमध्ये घेतलेत ते झाले तर निश्चितपणे ज्या शहरामध्ये रस्ते विकसित होतात त्या शहराचा विकास वेगाने होतो हे आपण सर्वांनी बघितलं असेल न, न नवी मुंबईमध्ये आधी इन्फ्रास्ट्रक्चर उभारलं जातं त्याच्यानंतर डेव्हलपमेंट होते मला असं दे। वाटतं कल्याण कल्याणपूर्वमध्ये निश्चितपणे ज्या योजना चांगल्या आणता त्या आणण्याचा आपण प्रयत्न करू शकील खान सारखे बरोबर कार्यकर्ते आणि शकील खान प्रवीण साळवे मनीषा ताई आणि विमल ठक्कर हे आमचे चार शहराध्यक्ष माझ्यासोबत आले उपाध्यक्ष लिओ मॅक्कॉनोमा असेल प्रशांत सिंग असंख्य आणि वॉर्ड अध्यक्ष जर तुम्ही बघितलं कमीत कमी पन्नास ते साठ वॉर्ड अध्यक्ष कल्याण पूर्वच्या खाली होत्या पण वेळेअभावी त्यांना स्टेजवर आणता आलं नाही पण अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत आलेले आहेत त्याच्यामुळे त्यांना घेऊन आणि त्याचे शिवसेना पक्षातले जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांना घेऊन पक्षामध्ये निश्चितपणे मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला सर एकंदरीतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मास्टर ब्लास्टर म्हणून तुम्हाला एक कौतुक केलेलं आहे त्यामुळे एक जी कल्याण पूर्वेतील तुम्ही शिवसेनेची बांधणी करायची गरजच नाही शिवसेनेची ऑलरेडी बांधणी आहे ती फक्त विस्कळीत होऊन द्यायची नाही त्याच्यामुळे निश्चितपणे चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल तुमच्या सर्व पत्रकारांचे पण आभार मानतो तुम्ही सहकार्य करता नेहमी प्रकट महाराष्ट्रला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का